अरे, बा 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 बा, हा? काय एवढं दनादना जाळ वेळ घालून काय चालू आहे?
मग आता काय असन बरं वातावरण काय काय असन ठीक आहे.
हा? काय बनवू राहिली ते सांग. इकडे तोंड कर.
करते ना, तिकडंच फोन करायचंय आता.
हा, काय जाळ लागलाय पण आया?
अहो मी आहे ना बसलेली मग इथं.
तू बसेल का?
अहो रप रप जाळ घातला मग वाफायला नाही पाहिजे.
हा का?
त्याला जर जाळले नाही घातलं.
काय आहे पण त्याच्यात? काय आहे कढईत?
हा? काय आहे हा.
कोबीची भाजी आहे काय? कोबीची भाजी.
हा, कोबीची भाजीला काय जाळ घालायला लागतो.
मग काय आहे मी ते विचारित होतो. अयो, इथं तो मटन मसाला पण आहे. हं?
हा.
बाबू.
मग वाका बरं काय आहे?
अयो, इथं बी काहीतरी आहे, तरी तुरी काढेल.
हा.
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 मग काय आहे नेमकं?
मटन.
मटन का चिकन?
हा. चिकन. चिकन.
गावरान का बॉयलर?
गावरान.
हा का?
हा.
मला वाटलं ढवळी कोंबडी आणली.
नाही हो, मला चिकन आहे का?
काळी पिशीन ढवळी कोंबडी.
अहो मला गावरान.
चालला थाटात माणूस.
अहो गावरान नाही का भारी लागत.
हा का?
हा. मला आवडत.
अरे वा. हा.
लय आवडत मला.
तू सगट माणसं खाशीन अन तू काय?
भया.
बया माणसं खाशीन.
नाही असं कसं हो, मला आवडत म्हणून.
हा? मग?
आता जास्तीची इच्छा राहते का नाही?
हा.
भावा बहिणींना सांगते मी माझ्या.
हा हा.
आता कोणाची इच्छा काय, कोणाची इच्छा आहे. मला आवडत मटण.
हा.
आवडत मला मटण. कोणाला गुलाबजाम आवडत्या, कोणाला बालुशाही आवडती, कोणाला काय आवडतं, कोणाला कोणती भाजी आवडती.
हा.
मेथीची भाजी आवडती. मग मला मला मटण आवडतं.
तुला? पण मटन नाही ना, ते चिकन आहे ना.
चिकन असो किंवा मटण असो, पण आवडतं.
पण नाही ना, पण ते चिकन आहे ना.
हा, चिकन आवडतं.
हा का?
हा.
तर भावानो बहिणीनो, आखाड महिना संपत आलाय. आता माझ्या अंदाजे फक्त रविवार आणि मंगळवार बुधवार 3च दिवस राहिले आहे ना रे?
हा.
3 दिवस झाले म्हणजे श्रावण महिना चालू होणार.
श्रावण चालू होणार आहे.
आणि श्रावणात काय आपण नॉनव्हेज खात नाही.
खात नाही.
हां, तर मग चालू आहे. हां, मला तर माहीत नाही, मी आता गावातून आलो तर पाहत होतो दाना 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 चुलीला जाळ चालू आहे.
मग आता काय विचारायचं बरं तुम्हाला? तुम्ही परत म्हणता का प्रत्येक गोष्ट मलाच विचारिते.
असं का?
म्हणते का नाही? म्हणते का नाही बरं?
मनातल्या भावना समोर आल्या.
अहो मग आता तुम्ही काय म्हणते? अरे तू मला प्रत्येक गोष्ट नको विचारित जाऊ, तुला पण थोडस मन आहे, मनानं करीत जाय थोडस.
हा, मग चांगलं सांगतो वाईट मी?
चांगलं आहे ना, मग नाही विचारलं तुम्हाला मी काय म्हणलं?
सरप्राईज दिलं, सरप्राईज दिलं मला तो.
हा. <laughs> हा.
हा का?
हा.
पण ते शिजत शिजत निम्म चिकन तर तो नाही खाल्लं ना फोडी फोडी.
मी काय कच्च खाईन का?
मग अजून शिजलंच नाही का?
नाही.
नाही का?
बाया मी काय एवढी पिसायली का?
एवढी नाही म्हणजे थोडी आहे का?
मला आवडत म्हणजे कच्चं खाईन का?
असं आहे का?
हो.
बर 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 बर. कसं आहे भाऊ?
भया असं नका हो.
तर भावांनो बहिणींनो, तेव्हा असं मस्त गावाकडचं वातावरण आहे. तेव्हा इकडं असं अंधार आहे बे, रस्ता इथून आपल्या, हा हे बे बोरीचं झाड बीड असं असं घराच्या बाजूला चुलीवरचं चिकन लय भारी आहे.
चुलीवरचं मटण पण लय भारी लागत,
कसं आहे, लोकनी चुली मोडल्या आणि गॅस घेतली आणि आता चुलीवरचं मटण खायला हॉटेलच जाऊ राहिले आणि तिथं जाऊन म्हणते का घरच्यासारखं मटण द्या.
भारी लागत होती.
अरे तू घरीच खाय ना बाबा मग. हां, घरी खायचं देते सोडून आणि आमकं द्यान चुलीवरचं द्यान गावरान द्यान.
अहो मग आता
अहो काही लोक असे तुम्हाला सांगतो, आता तुम्ही गटर रामोशाला पहा, आता घरी आहे का घरी घरी एकदम सुंदर बायको राहती बरं का, आणि ती इतका भारी स्वयंपाक करी ती, तरी पण लोक आहे का त्या हॉटेलात जाऊन त्या आचार्याच्या हातचं मटण खाते.
हं, हं, हं.
त्या आचार्यानं कधी कधी दीड दीड महिना आंघोळ करेल नाही राहत.
हा ते आहे.
हां, त्या आचार्यानं कधी दीड महिना आंघोळ करेल नाही, त्याच्या हातचं मटण खायला लोक हॉटेलात जातात.
हं. वरून काय म्हणते माहिती का, एकच नंबर होतं, लय टेस्टी होतं मटण, तुला असं बनवायचाच येत नाही.
हां हा, या ना दाजी, या ना. अरे का, हां
वरून काय म्हणते माहिती का, घरी येऊन तुला असं बनवताच येत नाही.
हा, घरी येऊन म्हणते ना.
हा
हा, मग त्या आचार्यानं इकडं खाजव तिकडं खाजवलेलं राहतं आणि लोक तेच चिकन मटन लयच क्वालिटी अमक्या अमक्या हॉटेलला यावंच लागतंय आणि यावंच लागतंय.
एकच नंबर होत.
हां
मग बघा तुम्हीच, मग घरचं भारी का हॉटेलचं भारी?
हां, मग आपल्या बायकोना कसं करेल असो, त्या भाजीमध्ये प्रेम राहतं, त्या मटणामध्ये प्रेम राहतं.
हं? बरोबर. ओके. राहतं.
हां, मग तेच आनंदानं मानून खायचं राहतं.
मग बरोबर आहे ना भावा बहिणींनो, असं राहतं का कोणती गोष्ट घरात स्त्री राहते, प्रत्येक घरात राहते, काय ती एकाच घरात नाही राहत. पण तिचं असं म्हणणं म्हणजे तिचं वैयक्तिक मन असं राहतं का आपल्या घरातल्या माणसांनी आपण बनवलेलं आनंदानं खाल्लं पाहिजे, पोट भरून खाल्लं पाहिजे, तेव्हा तिचं पोट भरून असं राहतं.
हा,
आनंद भेटतो ना त्याच्यात, कारण तिलाही मन लावून स्वयंपाक बनवते, कोणता बनवू.
असं आहे, कोणता स्वयंपाक असू द्या, दररोजचा आपला रेग्युलर जरी स्वयंपाक असला ना, तिनं जर विचारलं ना का भाजी कालवण कसं झालं, भाजी कशी झाली, हां, तर आपण जर म्हणलो ना लय भारी झालं, ते नका चांगलं होईल ना सणा, पण तरी आपण जर म्हणलो ना चांगलं झालं तर तिला लय आनंद होतो.
हा हा खरंच लय आनंद.
आणि ती म्हणजे आपल्या घरची लक्ष्मी राहती, बरोबर आहे की नाही?
हम्म.
आणि आपलं तो ती लक्ष्मी आहे आणि लक्ष्मण दारू पिऊन येड्या बाबळीत पडेल आहे, मग त्याला काय मजा आहे सांगा बरं.
हो तसं नाही ना, आपण मग लक्ष्मण समजून घ्यायचं. असं राहतं ना, घरच्या स्त्रीला म्हणजे लक्ष्मीला, तिला आनंदी ठेवायचं.
हा, अशा गोष्टी राहत्या.
आणि मग असं आहे.
त्याच्यामुळं काय आहे, असं चालू आहे स्वयंपाकाचं काम. हं? तर या, तुम्हाला भूक लागली असं.
पण आज काय बाजरीची भाकरी नाही बरं का.
मग आज काय आहे?
बाजरीचं पीठच नव्हतं आज.
आणि मग दळली का म्हणून नाही बाजरी?
मग कधी दळू?
कधी दुपार दळू म्हणजे? मग तुला इकडं मला सरप्राईज देऊस तर तिकडं तुला दळून झालं नसतं का तो?
वेळच नाही भेटला. अहो, वेळच नाही भेटला ना, म्हणून मग चपात्या केल्या आज आणि भात केलाय.
हा का?
हा, चपात्या, भात, गावरान कोंबडी, कांदा, लिंबू.
हा, झालं.
आणि
पावशेर छटाक मटण घेऊन येती आणि मोकार गप्पा आणती. याला म्हणती जेवाली आणि त्याला म्हणती जेवाली.
अहो, पावशेर असू किंवा छटाक असू, पण या म्हणायला पण मोठं मन लागत.
ते आहे म्हणा.
मग
ते आहे, तसं आमचं नाही ना.
मोठं मन लागत असं आहे.
हा, तसं आमचं नाही ना.
माहिती आहे तुम्हाला काही? किती छान मटण बनवणार आहे मी आज, काय सांगू तुम्हाला.
बरोबर आहे. हा का? आणि मग दररोज काय होतं? म्हणजे दररोज कुठं करतो म्हणा आपण.
दररोज कुठं मटणाची भाजी हो चाललं, मटणाचा विषय चालला हो.
हम्म. हा हा.
दररोजची भाजी चांगली नाही राहत का?
नाही नाही, चिकन मटनचा विषय चालला रे दररोजचा.
हा, आज नाही, पण मग आज आता वारावर असल्यावर आपण काही वेळेस आणतोच ना हो.
तू म्हणे आज लय भारी करणार आहे. हां, आणतोच ना हो, करीतच ना हो.
आणि त्याच्यात मग हं,
मग काय आहे हो?
हा, आज काय, आज किती थकलोय मी, मला खरंच लई थकल्यावानी झालं आज.
हा, काय केलं आज तो? काय केलं मला सांग बरं. कपाशीच्या दीड साऱ्या खुरापल्या तो आळे आळे फक्त. त्याच्यानंतर घरी आली, इकडं खाल्ल्या वस्तीवर गेली, वरच्या वस्तीवर गेली आणि श्रामपूरला आली माझ्या संग गाडीवर मागं बसून. तो केलं काय आणि तू थकली कस काय? मला तू आता उत्तरच दे.
अहो, खरंच लई थकल्यावानी झालं.
तो केलं काय? तू माझ्या संग श्रामपूरला गाडी चालवली का तू?
अहो, जरी गाडी चालवली नाही पण तरी मला लई थकल्यावानी झालं, तुम्हाला काय सांगू, खरंच लई थकल्यावानी झालंय मला.
हां, येडी हळद.
हा, असं कसं म्हणते हो, थकले काय केलं काय?
मग काय केलं तो मला सांग. काम काय केलं मला एवढं सांग.
काम केलं नाही म्या, पण मग तरी मला थकल्यावानी झालंय आज असं.
कस काय थकले झालं मला काही कळत नाही.
काय माहिती ना, खरंच थकल्यावानी झालं. मग काय करता, इकडं जाय तिकडं जाय तिकडं जाय, मग आता माणसाला थोडा थकवा येणारच ना, का नाही?
<laughs> म्हणजे फिरून थकली तू.
थकवा येतो. हा हा.
आणि मग मला कसं काय म्हणते तुम्ही लय फिरता, मग मी थकत नसन का?
हा?
हा, फिरत नका जाऊ.
फिरत नका जाऊ. हे हं, बरोबर आहे का नाही माझं म्हणणं?
<coughs> हं? हा, तर असं आहे भावानो बहिणीनो, आज आखाडा आज आमचा साजरा करायचं काम चालू आहे.
हं? जाऊ द्या आमच्या पण. हा.
शिकिरवार आहे आज का शुक्रवार आहे रे?
हम्म. शुक्रवार.
शिकिरवार, आज शिकिरवार आहे.
<laughs> काय म्हणते ते याच्यामध्ये काहीतरी म्हणते ना, आयतवार.
बुध काहीतरी म्हणते ना.
आज गुरुवार आहे, हे शुक्रवारला इंग्लिशमध्ये फ्रायडे म्हणते. Monday, Tuesday, Thursday, Wednesday, Friday, Saturday and Sunday असे दिवस आहेत. जाऊन द्या.
हम्म.
तर भावांनो बहिणींनो, तुम्ही <clears throat> केला का आखाड साजरा? नक्की कमेंट करा बरं का लवकर आता. हां हां, तर मस्त आहे की या जेवायला कांदा लिंबू मस्त चिरायचं काम चालू आहे.
आता काय मस्त पैकी कमेंट. हम्म.
मटण असलं का घरात आनंदाचं वातावरण राहत असतं तसं.
दररोजच राहतंय तसं पण.
हां, तर भावांनो बहिणींनो या सगळ्यांना जय जवान जय किसान.
हम्म. राम राम.